बाळूमामाच्या गादीनं काय केलेली आहे? साताऱ्याच्या गादीवरती फुलं पडतील. 100% राजे निवडून येणार. आपण बोला, आपण.
मी आदमापूरला सांगितलेलं आहे.
एकच मिनिट.
त्यांना सांगा, ओळख सांगा महाराजांना.
नाही नाही, बोला.
नाही,
हॅलो. बाळूमामा देवालय आदमापूरचे मेन भाकणूकार कृष्णा ढोणे महाराज यांच्या मुखातून जी भाकणूक झाली होती, पुढे 12 वर्ष माग 12 वर्ष, खाल्ल्या लहान पिलाला पाणी पडणार सपान, देवामध्ये देवज्ञानी, शिवामध्ये शिवज्ञानी आणि मानवामध्ये मानग्यांनी जाणणारी जी भाकणूक आहे, जी सतयुगामध्ये माझ्या शीद महालिंगरायाने केली आणि या कलियुगामध्ये माझ्या बाळूमामाची भाकणूक साक्षात ढोणे महाराज करतात. यांच्या मुखातून जी भाकणूक झाली होती ते आताच आमच्या महाराजांनी उदयनराजे महाराजांना सांगितले की साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील. ही भाकणूक पेपरमध्ये आउट झालेली भाकणूक दावून दिली. ही भाकणूक म्हणजे माझ्या जगाच्या मालकाची भाकणूक आहे. या कलियुगामध्ये माझ्या मामानं भाकणूक केली होती 1932 साली महाराज, की 1932 साली माझ्या मामानं सांगितलं होतं, सारं द्या उंदराच्या घुशीच्या बिळात दडून बसतील, पण या बाळू धनगराचा झेंडा भोंड्या माळावर फडफडल तरच बाळू धनगर जगामध्ये नाव सांगेल. महाराज एक सांगतो माझ्या देवाचं महत्व. कोरोनाच्या काळामध्ये साऱ्या देवांनी दारं बंद केली होती. कोरोनाच्या काळामध्ये साऱ्या देवांनी दारं बंद केली होती. कोरोनाच्या काळामध्ये माझ्या बाळूमामाचा बगा नंबर 7, या 7 नंबर बग्याचे कारभारी पांडुरंगाच्या बंडगर आहेत, इथं तळ घेऊन आले होती, बकरी घेऊन इथं आम्ही चारायला आलो होतो. या मोठ्या माळावर कोरोनाच्या काळामध्ये हजारांना लोक यायची, हजारांना लोक महाप्रसाद घेऊन जायची. या मामांच्या तळावर आज तागाई एक सुद्धा पॉझिटिव्ह पेशंट सापडला नाही. ताकद माझ्या बाळूमामाच्या भंडाऱ्याच्या आणि या ढोणे महाराजांच्या आहे. कारण या कलियुगाचा उद्धार करण्यासाठी माझ्या बाळूमामांना आज या बोबडेवाडी गावामध्ये मामानं तळ मांडलाय. आणि जे काही संकट असेल हा दूर करण्यासाठी माझा बाळूमामा आहे. आणि तुमचं काही संकट असू दे, माझ्या बाळूमामाच्या चरणी लीन व्हा, 100% तुमचं काम झाल्याशिवाय बाळू धनगर.